सोलापूर येथील संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी संचलित संगमेश्वर महाविद्यालय सोलापूर येथे गेल्या 21 वर्षांपासून शिक्षकेतर कर्मचारी म्हणून, त्यासोबतच संगमेश्वर रात्र महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेले रेवप्पा सिद्धप्पा कोळी यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातून अर्थशास्त्र या विषयातील PhD पदवी प्रदान करण्यात आली आहे. त्यांना वसुंधरा कला महाविद्यालय सोलापूर येथील प्राध्यापक डॉक्टर राजाराम पाटील यांचं मार्गदर्शन यासाठी लाभलं. त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील सेवक सहकारी पतसंस्थेचा विश्लेषणात्मक अभ्यास या विषयावर शोधप्रबंध सादर केला होता. यावेळी मौखिक परीक्षेचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर BH Damji, बहिस्थ पर्यवेक्षक प्राध्यापक डॉक्टर सुनील नरवडे, प्राध्यापक डॉक्टर जम्मा अविनाश, प्राध्यापक डॉक्टर कांबळे MB हे उपस्थित होते. या मिळवलेल्या यशाबद्दल संगमेश्वर महाविद्यालयाचे अध्यक्ष धर्मराज काडादी, सचिव ज्योती काडादी, प्राचार्य ऋतुराज बुवा, प्राचार्य डॉक्टर SD गोटे आणि उपप्राचार्य SS Patil, प्राध्यापक वांगी SS, प्राध्यापक काळे MK आणि प्राध्यापक कुलकर्णी SP यांच्यासमवेत प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचं अभिनंदन केलंय. डॉक्टर रेवप्पा कोळी यांनी अर्थशास्त्र विषयातून सेट नेटची परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत. डॉक्टर रेवप्पा कोळी यांनी अर्थशास्त्र विषयातून सेट नेटची परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. आपल्या यशाचं श्रेय कुटुंबीय, मित्र, प्राध्यापक, शिक्षक आणि सहकाऱ्यांना त्यांनी दिले आहेत. या मिळवलेल्या उत्तुंग यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे.